नमस्कार. मकर संक्रांती पर्वाच्या आपल्या सर्वांना शुभ शुभेच्छा. हे येणारं पर्व आपल्याला सर्वांना शांततेचं, समाधानाचं, सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्याचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा जो विषय मी सांगणार आहे तो शेतकऱ्यांनी मला विनंती केली की तुम्ही आज तुम्ही या विषयावर नक्कीच बोला. पण हे हा ऐकण्यासाठी थोडंसं तुम्हाला मानसिक बळ एकवटावं लागेल, विशेषतः जे शेतकरी नाही आणि ज्यांना कांद्याची आणि याबद्दल उत्सुकता आहे. कदाचित तुम्हाला रडायला येईल, कदाचित संताप होईल, न असा हा विषय आहे. आणि तो विषय म्हणजे कांदा लागवडीतून शेतकरी किती कमावतो, कांदा विक्रीतून तो किती कमावतो, एका एकरामधनं किती कमावतो, शेतकऱ्याची काय कमाई असते, तो खूप प्रचंड श्रीमंत होतो का, त्याच्याकडे किती गाड्या येतात, किती बंगले तो वर्षभरात बांधतो वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. पण त्याच्या आधी एक महत्त्वाची सूचना, व्हिडिओ संपूर्ण बघा. अनेकांनी व्हिडिओ बघतात, कॉमेंट करतात, पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही. तर इथे या बाजूला हिरवं जे तुम्हाला लोगो दिसतो ॲग्रो शिवारचा, तर तिथे लाईक त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला सबस्क्राईब करता येईल. चॅनल जेवढा जेवढा सबस्क्राईब कराल तेवढं तुम्ही आमच्याशी जोडून राहाल. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुमच्यापर्यंत येत जाईल. आणि तुम्हाला तुमची काही समस्या मांडायची असेल, तुम्हाला तुमचा सल्ला द्यायचा असेल, किंवा तुम्हाला वाटलं की नाही हे नाही मला पटत आहे, मला ह्या गोष्टींची माहिती सांगा, तर तसं इथं दिलं जाईल. इथं देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आजही अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. तर विषय पुन्हा आपला जो मुख्य आहे त्याकडे वळूया की शेतकऱ्याला खरीप आणि लेट खरीप कांद्यातनं किती पैसे मिळतात. मी साधारण आठवडाभरापूर्वी इथे एक प्रश्न टाकला होता इथल्या यूट्यूब कम्युनिटीवर की तुमच्या क्षेत्रातला लागवडीचा खर्च किती, एकरी लागवडीचा खर्च किती. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. इतकंच नव्हे तर व्हिडिओ बघताना पण अनेकजण कॉमेंट आणि ते देत राहतात. त्यातूनच हा विषय आता आपल्याला पुढे न्यायचा आहे की बाबा लागवडीला खर्च किती येतो, हे पीक किती दिवसांचं आहे, याच्यातून निदान एकरी उत्पादन किती येतं आणि विकल्यानंतर पैसे किती हातात येतात, आणि मग त्याच्यानंतर खरंच शेतकरी श्रीमंत होतो किंवा काय, ते सगळं आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, एक किस्सा सांगतो. एक किस्सा म्हणजे घडलेली घटना आहे. मागच्या मार्चमध्ये मी विंचूर बाजार समितीत गेलो होतो, लासलगावचा उपबाजार. आम्ही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेत होतो, तर तिथे एक शेतकरी आले, ते अतिशय वैतागलेले होते, त्यांच्या डोळ्यात थोडंसं पाणी होतं. देशमान्याचे हे शेतकरी होते, त्यांचं नाव सांगणार नाही होता. ते म्हणाले की मी आज चिंगळा कांदा आणलेला आहे बाजारामध्ये आणि त्यांच्या चिंगळ्या कांद्याला चौदाशे रुपये भाव मिळाला होता. तो काळ असा होता की न रब्बीचा कांदा मार्केटमध्ये यायचा होता आणि खरीपाचा, लेट खरीपाचा कांदा संपला होता. ते म्हणाले की साहेब, मी खूप मेहनतीनं जो माझा कांदा हे केला होता, पंचेचाळीस हजार रुपये स्प्रिंकलरला खर्च केला होता, तर मला साधारण त्या वर्षी उत्पादन मिळालं, म्हणजे मागच्या वर्षी ते साठ हजार रुपये साठ हजार सॉरी साठ क्विंटल उत्पादन मिळालं एकरी. एकच एकर त्यांनी कांदा लावला तर साठ ते पासष्ट क्विंटल होतं. तर त्यातला पन्नास क्विंटल कांदा त्यांना फक्त सातशे आठशे नऊशे रुपये बाजारभाव मिळाला त्या सगळ्या काळामध्ये. आणि शेवटचा काहीतरी तीन ते चार क्विंटल कांदा घेऊन ते आले होते. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. मलाही सांगताना इतकं वाईट वाटतंय की त्या माणसाला तो अतिशय खराब किंवा लो क्वालिटीचा कांदा, तो म्हणाले की हा मे मोठ्या मेहनतीने पिकवलेल्या कांद्याला मात्र सातशे आठशे रुपये आणि हा जो आता शेवटचा कांदा आहे त्याला बघा म्हणाले की हा चौदा रुपये भाव मिळतोय. तर ही किती मोठी शोकांतिका आहे बाजाराची. पण बाजार हे असंच राहणार आहेत. आता जो मुख्य विषय आहे, मी जे मजुरीविषयी सगळ्यांना विचारलं त्याबद्दल आपण बघूया. त्या शेतकऱ्यांची नावंही सांगेन, कोणी काय काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, कोणाच्या मजुरी कोणाच्या भागात मजुरीचे कसे दर आहेत ते पण आपण बघूया. तर सगळ्यात आधी नाशिक जिल्ह्यामध्ये मजुरीचे कसे दर आहेत ते बघूया. अनिकेत सोनवणे चांदवडवरून असं लिहितात की एकरी बारा हजार रुपये त्यांचा लागवडीचा खर्च आहे. गणेश वैद्य यांनी सांगितलं आहे की एकरी तेरा हजार रुपये खर्च येतो आहे त्यांना. नरे नरेंद्र ससाने आहेत, त्यांनी असं सांगितलं की लागवडीसाठी बारा हजार रुपये आणि काढणीसाठी परत अकरा ते बारा हजार रुपये खर्च देत येतो आहे. आता सटाण्याचे नितीन निकम यांनी असं लिहिलं आहे की त्यांची रोजची मजुरी जी आहे ती पाचशे रुपये आहे आणि एकूण सगळा कांद्या लागवडीचा खर्च जो आहे तो सत्तर ते ऐंशी हजार रुपये येतो. इथं वैभव त्यांचं आडनाव नाही आहे, ते नेहमी कॉमेंट करत असतात. वैभव यांनी असं सांगितलं की एकरी लागवड खर्च आहे तो साधारण पन्नास ते ऐंशी हजार रुपये येतो. हा त्या त्या ठिकाण वेगवेगळ्या ठिकाणी खर्च आहे. येवला परिसरात बारा हजार रुपये मजुरी आहे असं गणेश मते सांगतात. सिन्नर येथे बारा हजार एक प्रति एकर लागवड खर्च आहे असं ज्योतिताई शेळके कळवतात. आता हे गजानन बिराजदार बहुतेक हे सोलापूर त्या परिसरातले असावे, त्यांनी असं लिहिलं आहे की लागवड खर्च एकरी तीस हजार आणि इतर खर्च वेगळा येतो, तर पदरी काय पडतं तुम्ही सांगा. आता अशाच प्रतिक्रिया ज्या मजुरीच्या दिलेल्या आहेत आणि मजुरीचे वेगवेगळे किस्से पण तुम्हाला मी सांगेन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रदीप ठोंबरे राहतात, त्यांनी असं सांगितलं आहे की लागवड खर्च जो आहे तो साधारण अकरा हजार ते साडेतेरा हजार रुपये येतो. दोन दिवस जर लागवड चालली किंवा ती चालतेच तशी तर त्या सगळ्यांचं मजुरांचं गाडी भाडं जे आहे ते तीन ते चार हजार रुपये द्यावं लागतं. असं साधारण पंधरा ते अठरा हजार रुपये एकराला लागवड खर्च आहे. मजूर मिळतात का मिळतीलच असं नाही, त्याविषयी आपण थोडंसं बोलूच.
धाराशिवला अपसिंगा परिसरामध्ये पंधरा हजार रुपये एकरी लागवड खर्च आहे असं उमेश तोडकरी कळवतात, तिथली मजुरी. आष्टीच्या पिंपळा परिसरामध्ये बारा हजार रुपये खर्च आहे असं विक्रम भस्मे यांनी सांगितलं. तर सतीश पैठणकरांचं म्हणणं काय की बारा हजार रुपये लागवड खर्च दिला, बारा हजार रुपये मजुरी दिली एकरी, तरी पण त्या मजुरांना ते रोपं उपटून जागेवर नेऊन द्यावं लागतात. ते म्हणतात आम्ही रोपाला हात नाही लावणार, तुम्ही आणून द्या, मग आम्ही फक्त ते तिथं लाव लागवडीचं काम करू, बाकी काही करणार नाही. ठीक आहे, आता पुढे कोणी कोणी या विषयावर प्रति प्रतिक्रिया कळवल्या आहे, कारण सगळ्यांचं या कमी वेळात घेणं हे नाही, पण त्यांची नावं मी वाचून दाखवतो तर तुम्हाला शेतकऱ्यांमध्ये हा ही समस्या मजुरीची आणि किती गंभीर आहे हे तुम्ही सगळे सोसत आहात हे मला कल्पना आहे, तर ते मी तुम्हाला कळेल. याशिवाय कोण कोण आहेत ते बघूया. हनुमंत भांडवलकर, माझ्यासमोर कॉम्प्युटरवर नावं आहेत, विकास झांबरे, संतोष भोसुरे, भागवत गायकवाड, जामखेडवरनं महादेव शिंदे, तुळजापूरवरनं कदम केदार, निलेश पवार, वैजापूरचे पवन आहेर, रवी नवले, प्रमोद जगताप, राजू आंधळे, अरुण धाकराव, प्रीतम मांजरे, साहेबराव यांचं आडनाव काही समजलं नाही, सतीश शिंदे, माऊली खैरे, बबन कुटे, वैभव वाघ, अशा अनेकांनी सांगितलं की लागवड खर्च जो आहे किमान अकरा ते बारा हजार रुपये मजुरी येते. मी आता दोन दिवसापूर्वी एका ठिकाणी गेलो होतो आणि तिथे काही शेतकरी आले होते, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये होते. हे गाव असं आहे, त्याचं नाव मी घेणार नाही, की तिथे मजुरीचे जे दर आहे ना ते सातशे ते आठशे रुपये आहेत. नाशिक जवळच आहे, साधारण वीस किलोमीटरवर आहे. तर कांदा लागवडीचे दर एका दिवसाला सातशे ते आठशे रुपये. तो शेतकरी म्हणाला की हे जे मजूर आहेत तर ते इतके श्रीमंत झाले मजुरीमधनं की त्यांच्याकडे आता दीड दीड दोन दोन लाखांच्या त्या भारीतल्या के एम टी सारख्या गाड्या आहेत. आणि ती गाडी आणल्यानंतर तो असं सांगतो की मला ही सावलीत लावायची आहे, मग त्याच्यासाठी शेडची व्यवस्था करावी लागते. म्हणजे तो शेतकरी त्याचा ट्रॅक्टर बाहेर काढतो आणि किंवा जे काय असेल ते तिथं त्याची सोय करावी लागते. चहा नाश्ता, येण्या जाण्याचं भाडं वेगळं, त्याच्यानंतर ज्या काही आहे त्याच्यातनं आमचं काम झाल्यानंतर पुढचं काय कांदा काढला ते तिथंच टाकून देणार, तो आम्ही खळ्यावर नेऊन ठेवणार नाही किंवा काय, अशा सगळ्या समस्या आहेत. या सगळ्या समस्यांना कुठे आणि किती पुरावं आणि ही मजुरी रोख द्यावी लागते, कारण मजूर टंचाई निर्माण झाली हा प्रश्न तर आहेच. या रोख मजुरी पोटी एक असं घडलं, एक साधारण एक दहा एक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. लासूर बाजारामध्ये, लासूर हे बा बाजाराचा दिवस असतो, तिथे बाजाराचं गाव आहे लासूर स्टेशन मराठवाड्यातलं. तर तिथल्या एका शेतकऱ्यानं केवळ आठवड्याची मजुरी शेत मजुरांना देता यावी म्हणून त्याकडे पैसे नव्हते, तर त्यांनी स्वतःचं काहीतरी बायकोचं गंठण वगैरे गहाण टाकलं. मला चांगलं आठवतं ही बातमी तेव्हा सगळ्या माध्यमांनी दिली होती, आम्ही पण ती कव्हर केली होती. बावीस ते तेवीस हजार रुपये त्यातनं आले आणि त्यातनं मजुरी भागवली. शेतकरी कुणाचाही एकही रुपया उधार ठेवत नाही.
किंवा एकही गोष्ट पैसा बुडवत नाही. पण शेतकऱ्यांचे पैसे बुडवणारे खूप लोक असतात. आज पावती घेतली, पैसे दहा दिवसांनी देतो, नाफेडचा कांदा घेतला महिनाभराने पैसे देतो, असे खूप जण आहेत की जे शेतकऱ्यांना लुटायला बसलेले आहेत. आणि पण शेतकरी इतका स्वाभिमानी आहे आणि तो इतका दिलदार आहे, तो म्हणतो घेऊन जा आमच्याकडनं सगळं. तर एनिवे हा पुढचा भाग आहे. आता कांदा लागवडीचा एकूण खर्च किती येतो त्याची आकडेवारी बघूया. यावर्षी कांद्याच्या रोपाचा प्रॉब्लेम झाला, बी जरी पेरलं तरी ते महाग होतं आणि डबल खर्च झाला, कारण वातावरण आणि अवकाळी पाऊस. त्याच्यामुळे जे पंधरा हजार रुपयांना किंवा दहा हजार रुपयांना रोपं मिळायची एकरी, तो आता पंचवीस हजार रुपये खर्च गेला आहे आणि बाकीची महागाई आहे. तर आता माझ्यासमोर हा खर्च आहे, हा काही शेतकऱ्यांच्या माहितीतून काही विद्यापीठाच्या माहितीतून एकत्र केलेला आहे, तो आपण बघूया. नांगरटीसाठी हा कांदा लागवडीसाठी एकरी किती खर्च आला यावर्षी? नांगरटीसाठी आला पंचवीसशे रुपये, रोटावेटरसाठी आला पंचवीसशे रुपये, सरी पाडणे पंधराशे रुपये, रोपांसाठी आला पंचवीस हजार, लागवडीसाठी आला बारा हजार, वाहतुकीसाठी एक हजार रुपये अंतरानुसार म्हणजे एक हजारच्या पटीत वाढणार, औषधं आणि खतांसाठी आला पंधरा हजार, हा काही ठिकाणी तीस हजार रुपयापर्यंत आला आहे वातावरण खराब झाला तर. खुरपणीसाठी आला सात हजार रुपये, काढणीसाठी मी जसं सांगितलं की लागवडीचीच मजुरी जी आहे ती पुन्हा बारा हजार रुपये आला. वाहतूक जी आहे रोपांच्या वाहतुकीचा खर्च आहे हा साधारण पाचशे ते आठशे रुपये प्रति खेप, आणि वा याच्यासाठीची वाहतूक वेगळी, बाजारासाठीची वाहतूक वेगळी, ती हजार रुपयापर्यंत जाते. आणि इतर खर्च जो आहे मग कोणाला काय मजुरांना चहा पाणी असेल, आणखी काही गोष्टी किरकोळ लागत असेल, हा खर्च साधारण दहा ते पंधरा हजार रुपये येतो. एवढं सगळं मिळून एका एकराला लाल कांदा लाव लागवायचा असेल किंवा रब्बी कांदा असेल, हा सगळा खर्च आहे सध्या ऐंशी ते नव्वद हजार रुपये. महागाई वाढते म्हणून शेतकऱ्याला काही सवलती नाही आहेत, त्यालाही महागाई आहे आणि त्याचाही खर्च तो वाढतोय, तो आहे ऐंशी ते नव्वद हजार रुपये लागवड खर्च. आता या खरीपाचं कांद्याचं वैशिष्ट्य असं आहे की याचं उत्पादन कमी येतं. एकरी साधारण किमान साठ हजार साठ क्विंटल आणि जास्तीत जास्त अगदी डोक्यावरनं पाणी म्हटल्यानंतर ऐंशी क्विंटलपर्यंत जातं. हे त्या त्या भाग काही चांगले शेतकरी असतील तर ते येऊ पण शकतं. यावर्षी काय झालं की एका शेतकऱ्याने तर कांद्यावर रोटर फिरवला, कारण त्याचा सगळा कांदा खराब झाला. एकरी फक्त दहा क्विंटल उत्पादन आलं चांदवड तालुक्यातलं. ही बातमी मी तुम्हाला मागे सांगितलेली आहे. तर कांदा जेव्हा विक्रीला नेला जातो तेव्हा त्याला सरसकट दोन हजार का जास्तीत जास्त भाव मिळत नाही. त्याच्यामध्ये प्रतवारी असते, गोलटी असतो, चिंगळा कांदा असतो. या सगळ्यातनं सध्याचे बाजारभाव जे धरलेले आहेत ते इतके पडलेले आहेत की किमान तीनशे ते सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त जरी ते पंचवीसशे गेले तरी हा भाव सगळ्यांना मिळत नाही. म्हणजे शेतकऱ्याला जो सरासरी बाजार मिळतो तो साधारण नऊशे ते हजार रुपये मिळतो. आता उत्पादन किती झालं? एक साधारण सत्तर ते ऐंशी क्विंटल.
शंभर क्विंटल आपण धरूया, शंभर क्विंटल सगळ्यांना होत नाही पण धरूया आपण की शंभर क्विंटल उत्पादन झालं एकरीला आणि खर्च किती झाला आहे नव्वद हजार रुपये, भाव किती मिळाला आहे सरासरी म्हणजे दोन हजार रुपये कधी पाचशे रुपये असं मिळून सरासरी जो भाव आहे हा सगळा मिळून मिळाला एक हजार रुपये. म्हणजे साधारण त्याच्या पदरात जे पडले ते असं समजूया की एक लाख रुपये पडले, एवढे येत नाहीत पण आपण धरूया. तर एक लाख रुपये हे किती दिवसांनी पडलेत? जवळपास साडेतीन महिन्यांनी पडलेत. कांदा पीक जे आहे ते साधारण एकशे दहा एकशे वीस दिवसांचं पीक आहे आणि त्याच्या आधी आणि नंतरही मेहनत घ्यावी लागते. तर आता हे साधारण साडेतीन चार महिन्यानंतर त्याला एक लाख रुपये पडलेत. एक लाखातनं जो खर्च आहे तो गेला ऐंशी हजार रुपये, नव्वद हजार गेला, आपण ऐंशी धरूया, तर तो वजा जाता त्याच्या हातात वीस हजार रुपये पडले. म्हणजे चार महिन्यामध्ये त्याला दर महिन्याला पाच हजार रुपये पडले. या सगळ्या पैशामध्ये त्याच्या कुटुंबाची, त्याची स्वतःची जी मेहनत आहे ती शेतकऱ्यांनी धरलेली नाही. आता शेतकऱ्याच्या रोजचं त्याचं किराणा त्याला भागवावं लागणार आहे, आजारपणं आहेत, त्याच्यानंतर मुलांचे शिक्षण आहेत, रोज काहीतरी खेळ खेळतं भांडवल लागणार आहे, तर त्याच्या पण रोजच्या गरजा आहे. त्या पाच हजार रुपयामध्ये दर महिन्याला भागतील का? आता बाहेर जो मजूर कमावतो किंवा एक सामान्य मजूर जर समजा नाशिक पुण्यासारख्या ठिकाणी जर कांदा सॉरी कां कांदा काढायला जरी गेला तरी तो महिनाभरात दिवसाला समजा पाचशे ते सातशे रुपये आठशे रुपये घेऊन जा जर फिरला हे केलं त्याची मजुरी, तर साधारण महिनाभरात तो किमान पंधरा ते वीस हजार रुपये कमावतो. एक सर्वसामान्य नोकरदार आहे की जो कुठेतरी ऑफिस बॉय म्हणून काम करतो, कुठेतरी वॉचमन आहे, तो महिन्याला साधारण वीस हजार रुपये किमान कमावतो. इंडस्ट्रीमधला लेबर आहे तो महिन्याला साधारण वीस ते पंचवीस हजार रुपये कमावतो. आणि शेतकऱ्याला त्याच्याकडे शेत आहे, ते तो सगळं जगाचा पोशिंदा आहे आणि तो कांदा करतो आणि काढतो, तो किती मिळतो? तो पाच हजार रुपये, सात हजार रुपये. मग अशा ह्याच्यामध्ये तरी पण तो दरवर्षी नव्या आशेनं उभारी घेतो आणि परत कांदा पीक काढतो. हेच कारण आहे की त्याला किती कांद्याचा भाव मिळायला पाहिजे, तर त्याला सरासरी म्हणजे जास्तीत जास्त तीन ते चार हजार रुपयाचा बाजारभाव मिळायला पाहिजे आणि सरासरी त्याला जो बाजारभाव मिळायला पाहिजे तो किमान अडीच हजार रुपये पर क्विंटल असं मि जर मिळाला तर त्याला कांदा शेती परवडेल. म्हणजे तर त्याच्या हातामध्ये आणखी अतिरिक्त काहीतरी एक सत्तर ऐंशी हजार रुपये पडतील आणि या तीन महिन्याच्या काळामध्ये त्याला सामान्य मजुरापेक्षा थोडंसे दोन तीन हजार रुपये जास्त मिळतील. म्हणजे तो आणि त्याच्या कुटुंबाला सरासरी महिन्याला वीस ते बावीस हजार रुपये मिळतील. तसं होताना दिसत नाही आहे. तशी धोरणांमध्ये बदल करावा लागेल, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एकी दाखवावं लागेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर म्हणून मी असं म्हणालो की हा सगळा व्हिडिओ पाहताना तुम्हाला नक्की रडायला येईल किंवा संताप तरी होईल. तर याच्यातनं त्यांनी किती गाडी घे गाडी घ्याव्यात किंवा किती बंगले बांधावे हे आता तुम्ही ठरवावं. तर आजच्यापुरतं एवढंच आहे. व्हिडिओ बघत राहा, पुढे आणखी वेगवेगळ्या विषयांवर आपण व्हिडिओ करू. बाजारभावांचे तर व्हिडिओ येतच असतात. या व्हिडिओमध्ये थोडं डिस्टर्बन्स आहे कारण बाहेर संक्रांतीचे पतंगबाजी सुरू आहे, त्याचाही आवाज आहे. ठीक आहे, आपण परत तुम्हाला एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.